महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन कार्यक्रम शासनाने आयोजित केला होता. त्यास अनुसरून पंचायत समिती दक्षिण सोलापूर, तालुका दक्षिण सोलापूर अंतर्गत चार हजार सातशे एकोणतीस लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व तीन हजार पाचशे ब्याऐंशी लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरणाचा कार्यक्रम दिनांक बावीस रोजी जुने जिल्हाधिकारी कार्यालय बहुउद्देशीय सभागृह येथे पार पडला.
पुढचं आपण करू शकतो.
महाराष्ट्र शासनाने शंभर दिवस कार्यक्रमामधील घरकुल पूर्ण करणे हा शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे.
तुमचं जसे पैसे येतील तसं तुम्हाला तुमच्या समोरच घरचं बांधकाम होतं. आज खूप मोठं मला दक्षिण तालुक्यानं उद्दिष्ट साध्य केलेलं आहे.
त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
जवळपास काटे साहेबांनी मला दाखवलं.
प्रमुख पाहुणे म्हणून विशेष अतिथी
प्रत्येक आपल्या गोरगरिबांच्या घरात
माननीय आमदार सुभाष देशमुख, सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, शंकर कवितके, गट विकास अधिकारी पंचायत समिती दक्षिण सोलापूर, सहाय्यक गट विकास अधिकारी उमेश काटे, उपअभियंता सुनील कटकदोंड, उपअभियंता शरद उंबरजे, गट शिक्षण अधिकारी जयश्री सुतार, तालुका वैद्यकीय अधिकारी नीलम घोगरे यांनी मार्गदर्शन केले.
आनंदाची उजेड या घरकुलच्या योजनेतून होत आहे. पण त्यांची आर्थिक स्थिती नसते. घर बांधणं वाटतं तितकं सोपं नसतं. आत्ताच म्हणल्याप्रमाणे तितकं सोपं नसतं. आणि पडक्या घरात सुद्धा त्या पुरुषाची बायको आनंदानं आपला संसार करत असते, नवऱ्याला ताण देत नसते, कारण नवऱ्याची आर्थिक परिस्थिती तिला माहीत असते की आपल्या नवऱ्याची आर्थिक परिस्थिती नाही आहे घर बांधायची, तर आपल्याला नवऱ्याला इतका त्रास देऊ नये की बाबा पैसा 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 म्हणून त्यांना काहीतरी घर बांधा, नाही, ती सुद्धा समजून घेत असते.
यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विस्तार अधिकारी सांख्यिकी पी बी नरसुडे, कृषी विस्तार अधिकारी सचिन चव्हाण, विस्तार अधिकारी पंचायत समिती शंकर पाटील, सहाय्यक प्रशासन अधिकारी सुलगुडले, कनिष्ठ प्रशासन अधिकारी धोत्रे, विस्तार अधिकारी पंचायत समिती खरबस कोळी, ऋषिकेश जाधव, बी के चव्हाण, रघुनाथ राठोड व कर्मचारी अभिमन्यू कांबळे, राठोड मॅडम, विशाल महाल तुमकर, Rohan Chavan, R H E Ismail Mulani व Rohan Chavan, V M Avinash Gaikwad, Nagnath Mammane, Kailas Jinde, Reema Pawar, Narendra Sarvade व इतर पंचायत समितीचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
घर घडताना हे प्लास्टिक आणू, प्लास्टिक पत्र्यावर घालू आपण, पावसाळा काढू असं म्हणणारी बाई असते घरात. ते अशा कुटुंबांचं आज भाग्य आपल्याला घरकुलची योजना मंजूर होत आहे. आणि या घर
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंकर पाटील यांनी केले व आभार प्रदर्शन श्री सचिन चव्हाण यांनी केले.
प्रत्येक आपल्या गोरगरिबांच्या घरात आनंदाचे उजेड या घरकुलच्या योजनेतून होत आहे. पण त्यांची आर्थिक स्थिती नसते. घर बांधणं वाटतं तितकं सोपं नसतं, आताच म्हणल्याप्रमाणे तितकं सोपं नसतं. आणि पडक्या घरात सुद्धा त्या पुरुषाची बायको आनंदानं आपलं संसार करत असते, नवऱ्याला ताण देत नसते, कारण नवऱ्याची आर्थिक परिस्थिती तिला माहीत असते की आपल्या नवऱ्याची आर्थिक परिस्थिती नाही आहे घर बांधायची, तर आपल्याला नवऱ्याला इतका त्रास देऊ नये की बाबा पैसा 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 म्हणून त्यांना काहीतरी घर बांधा, नाही, ती सुद्धा समजून घेत असते. घर घडताना हे प्लास्टिक आणू, प्लास्टिक पत्र्यावर घालू आपण, पावसाळा काढू असं म्हणणारी बाई असते घरात. ते अशा कुटुंबांचं आज भाग्य आपल्याला घरकुलची योजना मंजूर होत आहे.
आणि या घरकुल.
शासनाचा हप्ता कुठल्या टप्प्यावर कसा मिळणार आहे हे तुम्हाला आपल्या इंजिनियर साहेबांनी सांगितलेलं आहे आणि आमच्या कोळी साहेबांनी हेही तुम्हाला सांगितलेलं आहे की अंथरूण बघून पाय पसरायचं, कशा पद्धतीने बांधकाम कंप्लीट करायचं आणि कशा पद्धतीने शासनाचा लाभ घेऊन परत तुम्ही पुढचं बांधकाम करू शकता. कारण आपलं बांधकाम मध्य मध्यात कुठंतरी मध्येच अडकून राहू नये. आपलं पूर्ण आधी शासनाने सांगितल्याप्रमाणे घरकुलाचं बांधकाम करायचं आणि हा पूर्ण लाभ घ्यायचा, त्यानंतर पुढचं आपण बांधकाम करू शकता. तुमच्या जसे पैसे येतील जसं तुम्हाला तुमच्या सोयीनं पुढचं बांधकाम उरका. आज खूप मोठ्या प्रमाणात दक्षिण तालुक्यानं उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. जवळपास काटे साहेबांनी मला दाखवलं मगाशी चौऱ्याण्णव टक्केचं टार्गेट काटे साहेब तुम्ही कंप्लीट केलेलं आहे. उरलेलंही सहा टक्के तुम्ही लवकरात लवकर कंप्लीट करावं अशी मी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घर ही आपली, आत्ता साहेबांनी सांगितलं की घर ही आपली फार जिव्हाळ्याची गोष्ट असते, प्रत्येकाची जिव्हाळ्याची गोष्ट आहे. आम्ही ग्रामविकासचे अधिकारी आहोत, आम्हाला माहिती आहे, आम्ही गरीबातल्या गरीब घटकासाठी काम करणारे अधिकारी आहोत की आम्हाला माहिती आहे लोकांची अवस्था काय असते. किंवा आत्ताच त्यांनी सांगितलं की कोणी तुमच्याशी नातेसंबंध जोडायला आले, सोयरीक करायला आले तरी पहिल्यांदा काय पाहतं, तुम्हाला घर आहे का. त्यामुळं प्रत्येकाने चांगलं घर बनवावं. आणि मी एक जसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हटले की माझी झोपडी कशी असावी, माझं घर कसं असावं, तर त्यांनी म्हटलंय की राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली ती सर्व प्राप्त व्हावी या झोपडीत माझ्या. म्हणजे राजाला जी काही सर्व सुख मिळाली ती मला माझ्या झोपडीत मिळावीत, माझ्या घरात मिळावीत, तशी तुम्हाला तुमच्या घरात सर्व सुख मिळावीत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. बापू, तुम्ही या लोकांचा उत्साह वाढवण्यासाठी आलात आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण सोलापूर आतापर्यंत मागच्या वर्षी टॉपमध्ये राहिलेला आहे, तसंच याही वर्षी त्यांनी चांगलं कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
त्यांच्या घरकुलासाठी मंजूर झालेल्या घरकुलाचा पहिला मंजुरीचा हप्ता वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम होत असताना फक्त आपल्या तालुक्यात होत आहे असं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे तर त्या प्रत्येक लाभार्थ्याला ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला मिळणार आहे. आणि हा कार्यक्रम होत असताना भारताचे आपले केंद्रीय गृहमंत्री साहेब अमितजी शाह साहेब यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये पुणे येथील बालेवाडी स्टेडियम येथे संपन्न होत आहे. हा कार्यक्रम संपन्न होत असताना अतिशय प्रत्येक तळागाळातल्या प्रत्येक ग्रामस्थांचा या ठिकाणी विचार केलेला आहे, जेणेकरून प्रत्येकाला वाटलं पाहिजे की माझा सुद्धा अगदी केंद्रीय पातळीवरती, राज्य पातळीवरती दखल घेतली जात आहे. माझ्या प्रत्येक गरजेचा अन्न वस्त्र निवारा त्या पद्धतीने माझ्या घरकुलासाठी संपूर्ण लोकप्रतिनिधी, केंद्रीय, राज्यस्तरीय किंवा आपले.
आताही वाजवल्या, मला असं वाटतं हे भूषण नाही, उलट आपला तालुका असा पाहिजे कालांतरानं एकही घरकुलाची आम्हाला गरज नाही सरकारच्या, आम्ही आमच्या हिमतीवरती स्वतःचं घर बांध म्हणजे घर बांधू शकतो. आणि ह्यासाठी मला मी जबाबदारीनं का बोलायला लागलोय की आत्ता आम्हाला हे चित्र बदलायचं.
आपल्याला घर सरकारने दिले बघ, शेतात बी बांधा, सरकारची योजना खूप आहे. आणि मग शेतात जर बांधत असाल तर मला असं वाटतं की राज्य सरकारच्या साहेबांनी सांगितलं, पोल्ट्री म्हणजे काय असतं, पोल्ट्री म्हणजे काय करते ते? नाही म्हणजे मला माहिती नसल्यामुळे विचार, बाकी काय नाही. तर पुढच्या टप्प्यात मिळणार आहे. पण ही प्रक्रिया दोन हजार चौदा पासून सातत्यानं चालू आहे आणि ही लोकसंख्या वाढत राहणार आहे. मग एका परिवारातली दोन कुटुंब होणार आहे, मग दुसऱ्याला घर नसणार आहे, हे होत राहणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की देशाच्या पंतप्रधानांनी ठरवलं की या देशातला कोणताही नागरिक स्वतःचा हक्काचा घराविना राहता कामा नये, प्रत्येकाला घर मिळावं. मी आपल्याला विचारतो, आत्ता सांगितलं आमच्या साहेबांनी की धंदे व्यवसाय करा, याच्यात ज्याला मंजूर झालेली घरं आहेत त्याची प्रचिती खरं म्हणजे आपल्याला पहिली पाहायला मिळते आहे. म्हणजे वीस लाख घराला मान्यता, दहा लाख घराला पहिला हप्ता देणं वगैरे, आणि आज आपल्यालाही मिळणार आहे प्रत्येक घरावर. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी संकल्प केलेला आहे, या देशातला कोणताही नागरिक, प्रत्येक नागरिकाला स्वतःचं हक्काचं घर मिळावं याच्यासाठी दोन हजार चौदा पासून सातत्यानं प्रयत्न करतात आणि करत.
आदरणीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व स्तरावरून योग्य पद्धतीने मार्गदर्शन, पाठपुरावा होत असल्याने आपण हा.